खोपोली तत्कालीन मुख्याधिकारी अनुप दुरे यांना निलंबन करण्याचे आदेश. खोपोली, रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदचे तत्कालीन मुख्याधिकारी अनुप दुरे यांना नगर विकास विभाग यांकडून शासनादेश क्र. MCO 2023 प्र. क्र. 374 सहस्त्रांश नवी 14 दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी खोपोली नगर परिषद मुख्याधिकारी या पदावरून सहाय्यक आयुक्त नवी मुंबई महानगरपालिका या पदावर पदस्थापना करण्यात आली होती. परंतु अनुप दुरे यांनी प्राधिकाऱ्यास कोणतीही पूर्वसूचना न देता व पूर्व परवानगी न घेता ते सदर पदावर रुजू झाले नाहीत. तसेच सदर कारणासाठी त्यांना शासनपत्र क्र. MCO 2023 प्र. क्र. 362 सहस्त्रांश नवी 14 दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी कारणे दाखवा याबाबत नोटीस देखील बजाविण्यात आली होती. त्यानंतरही ते सदर पदावर रुजू झाले नाहीत. ही बाब गंभीर असून त्यांनी शासनाच्या आदेशाचे पालन न केल्याने महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियम 3चा भंग केला आहे. तसेच अनुप दुरे यांना मुख्याधिकारी पदावरून कार्यमुक्त करण्यात आले. सदर बाब त्यांना माहीत असून देखील त्यांनी खोपोली नगरपरिषदेच्या वाहन चालकावर दबाव टाकून शासकीय वाहन घेऊन ते दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी मुंबई येथे गेले होते. यावरून त्यांनी पदाचा गैरवापर केल्याने त्यांच्यावर निलंबन करण्याचे आदेश दिले असल्याची नोटीस बजावली आहे.